भोकरदन येथे स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त करण्यात आले अभिवादन. अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मराठ्यांचे क्रांतीसूर्य स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त भोकरदन शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता पाटील ठाले, जिल्हा सचिव सुखदेव सिरसाट व तसेच तालुका अध्यक्ष विष्णू पाटील गाडे, तालुका सचिव गजानन घोडके आणि प्रसिद्धी प्रमुख आप्पासाहेब जाधव, वाहतूक आघाडीचे प्रमुख रामेश्वर साने आदी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, मराठी क्रांती मोर्चा समन्वयक सुरेश तळेकर, भाजपा किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष भगवान गिरणारे, तसेच माजी सैनिक रामचंद्र गायके, ज्येष्ठ पत्रकार विजय सोनवणे आदींची उपस्थिती होती.
अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील प्रथम यांना मानाचा मुजरा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुलेशाहू आंबेडकर यांना सुद्धा मानाचा मुजरा. आज अखिल भारतीय छावा संघटने संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब जावळे पाटील यांची अकरावी पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीनिमित्त भोकरदन तालुक्यामध्ये छत्रपती स्मारकाजवळ त्यांची पुण्यतिथी साजरी करत असताना मराठ्यांचं जे वादळ आज घोंगावत आहे महाराष्ट्रामध्ये ना पूर्ण जगामध्ये, मनोजदादा यांच्या नेतृत्वात त्यांच्यासाठी सर्वात प्रथम अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब जावळे पाटील यांनी महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत आणि खेड्यापाड्यातील छोट्या छोट्या गावापर्यंत पोहोचून मराठा आरक्षणाचे काय फायदे आणि तोटे हे त्यांनी सांगून त्यांनी बघता बघता आता अकरा वर्षे संपून गेले तरी त्यांचा हा झंझावात थांबला नाही आणि जिंदगीभर सुद्धा थांबणार नाही. त्यासाठी मी त्यांना विनम्र अभिवादन करून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अण्णासाहेब पाटलांचा, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा.
मित्रांनो, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांचा आज अकरावी पुण्यतिथी आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम जर आवाज कोणी उठवला असेल तर स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी. मित्रांनो, अखिल भारतीय छावा संघटनेची सहा राज्यामध्ये संघटना ज्यांनी उभी केली, मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी अहोरात्र प्रयत्न पंधरा वर्ष ज्यांनी केले ते स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील. मराठ्यांच्यासाठी आरक्षण हा शब्द कोणी सर्वात प्रथम ऐकला असेल आणि जो कोणी कानावर टाकला असेल, जो महाराष्ट्रामध्ये उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांना माहिती झाला असेल ते आमचे स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील. मित्रांनो, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी जो झंझावत महाराष्ट्रामध्ये उभा केलेला आहे तो झंझावत आज पूर्ण झालेला आहे आणि मराठा समाजाला फुलनी फुलाची पाकळी म्हणून सनी मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं आहे. ते श्रेय थोडंफार का होत नाही आमच्या स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांना जातं, एवढं बोलतो आणि थांबतो.